नमस्कार मित्रांनो, MRD मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, प्रसिद्ध अभिनेते आदेश बांदेकर यांचा मुलगा सोहम बांदेकर आणि पूजा बिरारी या जोडीच्या लग्नाची मागील काही दिवसांपासून जोरदार चर्चा सुरू आहे. आता या चर्चेवरती अभिनेते आदेश बांदेकर यांनी पहिल्यांदाच त्यांची प्रतिक्रिया दिली आहे. काल अनंत चतुर्थीच्या दिवशी आदेश बांदेकर यांच्यासोबत अभिनेता विवेक सांगळे देखील बाप्पाच्या विसर्जन मिरवणुकीमध्ये सहभागी झाला होता. विवेकची फिरकी घेताना आदेश बांदेकर यांनी आपल्या लेकाच्या लग्नाला ग्रीन सिग्नल दिला आहे. विवेक आणि आदेश बांदेकर यांनी अभ्युदयनगरच्या राजाचं विसर्जन मिरवणुकीत भेट झाली. विवेक आणि आदेश बांदेकर यांची अभ्युदयनगरच्या राजाची विसर्जन मिरवणुकीत भेट झाली. त्यावेळी आदेश बांदेकर यांनी विवेकला त्याच्या नव्या घराबद्दल विचारलं आणि फिरकी घेत ते म्हणाले, यावर्षी एकटा आहे, पुढच्या वर्षी तो जोडीने येणार आहे. त्यानंतर आदेश बांदेकर म्हणाले, पुढच्या वर्षी मी सुद्धा माझ्या सुनेला घेऊन विसर्जन मिरवणुकीला येणार आहे. गणपती बाप्पा मोरया असे अभिनेते आदेश बांदेकर म्हणाले. आदेश बांदेकर यांचा लेक सोहम बांदेकरचं नाव अभिनेत्री पूजा बिरारीशी जोडले जात आहे. पूजा ही बांदेकरांच्या घरच्या गणपतीच्या आरतीलाही उपस्थित होती. पण अद्याप यावर पूजा किंवा सोहमने कोणते भाष्य केलेलं नाही. पण लवकरच बांदेकरांच्या घरची सनई चौघडे वाजणार असल्याचं आता कन्फर्म झालं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला पूजा आणि सोहमची जोडी आवडते का हे कमेंट करून नक्की सांगा.